श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मग्रंथानुसार माघी पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे, दान करणे फार शुभ मानलं जातं असे म्हणतात. असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि शंकरांची पूजा केल्याने सुख समृद्धी देखील प्राप्त होते. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही 11 फेब्रुवारीला संध्याकाळी 6:55 सुरू होणार आहे, तर 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 7:22 समाप्त होणार आहे. तसेच पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी 6:32 असणार आहे. तर आपल्याला ही पौर्णिमा तिथी 12 फेब्रुवारीला साजरी करायची आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची आराधना केल्याने सुख समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. गंगा स्नानासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करणे हे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की माघ पौर्णिमेच्या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान केल्याने भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण खूप मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आंब्याच्या पानांना विशेष महत्त्व आहे. एकदा कामदेव आंब्याच्या झाडावरती बसले होते, तेव्हाच भगवान भोलेनाथांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यानंतर कामदेव हे संपूर्णपणे जळून खाक व्हायला लागले. त्यासोबत आंब्याचे झाड देखील जळायला लागले. पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी पण भगवान भोलेनाथ हे प्रसन्न झाले. त्यानंतर आंब्याचे झाड हे पूर्णपणे हिरवेगार झाले. त्यानंतर भगवान भोलेनाथांनी आंब्याच्या झाडाला आशीर्वाद दिला की आंब्याच्या पानांचा तसेच फळांचा जिथे पण वापर केला जाईल तिथे नेहमी शुभ कामे होतील. तसेच तिथे माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा देखील वास राहील. त्यामुळे आंब्याच्या पानांचा वापर हा मांगलिक कार्यामध्ये आवर्जून केला जातो. आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पाने, फळे इत्यादींचा आपण पूजेत वापर करत असतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून संविधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या देखील जात आहे.
आंब्याचे लाकूड हवन सामग्री वातावरणात शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा देखील प्रवाहित करत असते. आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते, म्हणून आंब्याच्या पानांचा शुभ कार्यात वापर केला जातो. आंब्याच्या पानांशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. आंब्याची पाने कलशात ठेवण्यासाठी देखील वापरली जातात. आता आपल्याला याच आंब्यांच्या पानांचा या दिवशी उपाय करायचा आहे. तर पहिलं म्हणजे आपल्याला तोरण बनवायचं आहे किंवा ज्यांना आंब्याच्या पानांचे तोरण बनवणे शक्य नसेल तर त्यांनी कोणता उपाय करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण सर्वात प्रथम 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पानांमध्ये होल असेल, छिद्र असेल तर अशी पाने घ्यायची नाही. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका. या पाण्याने ही पाने स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर आपल्याला 11 सफेद फुले किंवा पिवळी फुले किंवा लाल फुले घ्यायची आहे. आता एक आंब्याचं पान, एक सफेद फूल किंवा पिवळं फूल अशा प्रकारे 11 आंब्याचे पानं आणि 11 सफेद फुलांचं आपण तोरण बनवून घ्यायचं आहे. आता हे तोरण बनवल्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवाने आपल्याला ह्या प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य ही होत असतात. मग कुंकू घेत असताना कुंकवामध्ये आपण त्यामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. तसेच प्रत्येक सफेद फुलावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता हे तोरण बनवून झाल्यानंतर हे तोरण आपण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी जर आपण असं तोरण आपल्या दरवाजावरती लावलं तर माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही निघून जात असते. आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. आता प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. अगदी त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल नकारात्मकता असेल तरी पण ती व्यक्ती जरी आपल्या दारावरती आंब्याच्या पानांचं तोरण असेल आणि ती व्यक्ती घरात आली तर ती व्यक्ती देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच घेऊन येईल. त्यामुळे कोणतंही शुभ कार्य असेल तेव्हा आंब्याच्या पानाचं तोरण आपण मुख्य दरवाजावरती लावतोच. तसेच आपण या पौर्णिमेच्या दिवशी देखील असं तोरण आवर्जून लावायचंच आहे. त्यानंतर आपण या दिवशी आंब्याच्या पानांचे आणखीन देखील काही उपाय करायचे आहे. तर आपण 11 आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याच्या पानांना होल असेल, छिद्र असेल अशी पाने घ्यायची नाही. तर व्यवस्थित 11 आंब्याची पाने घ्यायची आहे, स्वच्छ धुवायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर ही 11 आंब्याची पाने एकावरती एक ठेवायची आहे. आता आपण ही सुती धाग्याने बांधायची आहे आणि जवळपास असणाऱ्या शिवमंदिरामध्ये आपण जायचं आहे. आता शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान शिवशंकरांना आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तसेच त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. मग धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल किंवा बेलाचं पान असेल, चंदन असेल, भस्म असेल तर या सर्व वस्तू आपण अर्पण कराव्या. आपल्याला जेवढ्या वस्तू उपलब्ध होतील तेवढ्या वस्तू तुम्ही भगवान भोलेनाथांना अर्पण करायच्या आहे. त्यानंतर आपण मध घ्यायची आहे आणि मधीमध्ये आपण ही 11 आंब्याची पाने बुडवायची आहे.
मध्ये मध्ये आंब्याची पाने बुडवल्यानंतर जी अशोक सुंदरीची जागा असते तिथे आपल्याला ही 11 आंब्याची पाने ठेवायची आहे. आता ही आंब्याची पाने आपण ठेवत असतो तेव्हा आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच अशोक सुंदरी ही भगवान भोलेनाथांची पुत्री आहे. आता तुम्हाला स्क्रीनवरती फोटो दिसत असेल, जिथे अशोक सुंदरीची जागा आहे तिथे आपण ही आंब्याची पाने ठेवायची आहे. आंब्याची पाने ठेवायच्या अगोदर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा स्थिर राहत नाही, खूप मेहनत करून देखील कष्टाचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान भोलेनाथांना सांगायचे आहे. हा उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी नक्की करू शकता. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. शक्यतो जर तुम्हाला प्रदोष काळामध्ये हा उपाय करणे शक्य असेल तर आवर्जून प्रदोष काळामध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा. तसेच आंब्याच्या पानांचे आणखीन देखील काही छोटे छोटे उपाय आहे, ते देखील तुम्ही नक्की करू शकता. घरात भांडण, अशांतता आणि आर्थिक संकट असल्यास सोमवार ते शुक्रवार कोणत्याही दिवशी पूजेच्या वेळी आंब्याची पाने घेऊन पाण्यात बुडवून ठेवा. त्यानंतर पूजा झाल्यानंतर या पानांनी घरामध्ये पाणी शिंपडा. या उपायाने व्यक्तीचे रोग आणि दोष देखील दूर होतात. तुम्हाला शत्रुपीडा किंवा इतर रोगाचा त्रास होत असेल तर मंगळवारी आंब्याच्या पानांवर चंदनाने जय श्रीराम लिहा. आता ही पाने हनुमानजींना अर्पण करा. या उपायाने हनुमानाची कृपा लाभते आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तसेच जेव्हा आपण तिथे ही पाने अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला जर हनुमान चालिसाचे पठण करणे शक्य असेल तर आवर्जून हनुमान चालिसाचे तिथे बसून पठण करा किंवा श्रवण करा. यामुळे देखील आपल्याला संकटांपासून मुक्ती मिळत असते व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते. तुम्हाला जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो. यासह प्रत्येक कामात अडथळा येत असेल तर आंब्याच्या झाडाच्या मुळांना पाणी अर्पण करा, आंब्याच्या झाडाला नमस्कार करा आणि जी काही इच्छा आहे ती तुम्ही तुमच्या मनामध्ये सांगा. या उपायाने देखील यशाचा मार्ग हा खुला होतो. तसेच आंब्याच्या झाडाला आपण स्पर्श करायचा आहे. आंब्याच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकून आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती मनापासून जर सांगितली तर ती इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी जर तुम्हाला आंब्याच्या पानांचे तोरण दरवाजावरती लावणे शक्य नसेल तर आंब्याची थोडीशी डहाळी जरी दरवाजावरती लावली तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.